आपल्याला माहित आहे, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन ही संस्था या राज्य शासनाने निर्माण केली. त्याचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री, उपाध्यक्ष म्हणून माझी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. खरं म्हणजे राज्यातले 37 प्रकल्प जे अपुरे असल्यामुळे विकासाला अडचणी येत आहेत, या प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये नाबार्डच्या माध्यमातून आपण पुढच्या काळामध्ये देतोय. 15,000 कोटी या ठिकाणी शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सातत्यानं फाउंड्री उद्योजक आणि अनेक जण म्हणत असतात की या शेतकऱ्यांना सबसिडी दिल्यामुळे आमचं नुकसान होतंय, आमच्यावर दर जास्त घेतला जातोय. तर संपूर्ण राज्यामध्ये सौर ऊर्जेवर आता कृषी पंप येणार आहेत आणि खऱ्या अर्थानं जे काही विदर्भाला दर कमी, पश्चिम महाराष्ट्राला दर जास्त, ही काही तफावत होती ती पुढच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व या फाउंड्री उद्योगाला या ठिकाणी त्यामुळे दिलासा मिळणार आहे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, अनेक विकासाची कामं झालेली आहेत, अनेक धोरणात्मक निर्णय झालेले आहेत. महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 50% ST मध्ये सवलत आणि सगळ्यात महत्वाचा माननीय चंद्रकांत दादांचा जो व्हिडिओ प्रसिद्ध झाला तो अत्यंत खरं म्हणजे अंगावर शहारे आणण्यासारखा तो व्हिडिओ होता. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसादिनी एका आमच्या भगिनीने आत्महत्या केली आहे. त्याचं कारण काय होतं तर ती उच्च शिक्षित असताना, उच्च शिक्षण घेत असताना त्या भगिनीला तिच्या आई वडिलांच्याकडे फीस भरण्यासाठी पैसे नव्हते आणि ती सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट कळाली. त्यांनी रात्री 2 वाजता चंद्रकांत दादांना फोन केला आणि सांगितलं, दादा मला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलींचं कोणतंही शिक्षण असू दे, अशा पद्धतीचा जो काही प्रकार घडलेला तो परत घडता कामा नये आणि म्हणून संपूर्ण मुलींना कितीही मोठ्या प्रमाणात शिक्षण असू दे ते सर्व आपण मोफत द्यायचं, ते सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी केलेलं आहे. बांधवांनो, अत्यंत संवेदनशील असणारी व्यक्ती आहे. 19 आणि 21च्या काळामध्ये महापूर आला, कोण होतं या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये? गल्ली बोळातून, गावागावातून, बोटीतून फिरणारा एकमेव व्यक्तिमत्व ते म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. बांधवांनो, हे आपल्याला माहित आहे. त्या काळामध्ये कात्रजच्या घाटामध्ये तिथं ट्रेन बंद पडली महालक्ष्मी कर्जतला, त्या महालक्ष्मी एक्सप्रेस मध्ये 1000 प्रवाशांना जलसमाधी मिळणार होती. पहाटे 4 वाजता मला फोन आला, मी उलटा साहेबांना फोन केला. अर्ध्या तासामध्ये साहेब त्या ठिकाणी NDRFचं पथक घेऊन गेले आणि सर्व प्रवाशांची त्या ठिकाणी बांधवांना सुटका केली. असा हा आमचा मुख्यमंत्री आहे. काम करत असताना, सरकार चालवत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी शेवटपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत लक्ष घालून बघणार जर कोण व्यक्तिमत्व असेल तर ते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. बांधवांनो, आपल्याला बऱ्याच गोष्टी लोकांपुढे मांडल्या गेल्या पाहिजेत. आता अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. मोदी साहेबांनी काय केलं 10 वर्षामध्ये? मोदी साहेबांनी जे केलेलं आहे ते गेल्या 65 वर्षामधल्या कुठल्या पंतप्रधानांना जमलं नाही, ते मोदी साहेबांनी करून दाखवलेलं आहे. बांधवांनो.
तुम्हाला माहित आहे इंडिया @47 सन्माननीय मोदी साहेबांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे 2047 साली हा देश महासत्ता बनली पाहिजे, स्वप्न त्यांनी पाहिलेलं आहे. हो, आजपर्यंत आपण काय म्हणतो? अमेरिका महासत्ता, ते चायना महासत्ता, जपान झाली महासत्ता. तुम्ही का होणार? तुमच्या डोक्यात देखील हा विषय आला नव्हता. पण सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी आज एक दृढ निर्धार केलेला आहे की माझा देश या जगामध्ये एक नंबर झाला पाहिजे, या ठिकाणी रोजगार संपूर्ण प्राप्त झाले पाहिजेत, या ठिकाणची जनता सुखी झाली पाहिजे, यासाठी त्यांनी इंडिया @47 ही संकल्पना राबवलेली आहे. बांधवांनो, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी असेल, कर्मचाऱ्यांसाठी असेल, मला वाटते हजारो फेरीवाल्यांना देखील 10-10 हजार रुपये आपण दिलेले आहेत. महेशराव, विजयराव, 10,000च्या वरती घरेलू कर्मचाऱ्यांच्या वेगळ्या, म्हणजे कुणासाठी काय केलं नाही असं नाही, सगळ्यांसाठी सगळं केलेलं आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपण या ठिकाणी रिक्षावाल्यांसाठी मंडळ स्थापन केलेलं आहे, लिंगायत समाजाचं मंडळ केलं, बऱ्याच समाजाची कल्याणकारी मंडळ या ठिकाणी स्थापित झालेले आहेत, ते पूर्वी कधीही काम झालं नव्हतं. आणि म्हणून आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, निवडणुका आल्या की आमिष येत असतात, पण मला खात्री आहे उदयजी गेल्या 20 वर्षामध्ये ही जी इथं उपस्थित असणारी सगळी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता पक्षाचा जो काही आदेश येईल तो डोक्यावर घेऊन, शिरावर घेऊन काम करणारी मंडळी आहेत. आणि त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कुठल्याही आमिषाला बळी न पडता शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI, Rasapa, PRP, मनसे, आता मनसे पण आपल्यावर आली, मनसे पहिल्यापासून होतेच कार्यकर्ते, पण आता पक्ष पण आला. या युतीचे उमेदवार, या महायुतीचे उमेदवार संजय दादा मंडलिक यांच्या प्रचारासाठी जे काही फेऱ्या होतील, ज्या काही कॉर्नर सभा होतील, 15 तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री, आज कोल्हापुरात मुख्यमंत्री मोदी आहेतच, संध्याकाळी 7 वाजता पॅव्हेलियन हॉटेलला सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जमायचं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री मोदी सर्व शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. 15 तारखेला स्वतः पुन्हा एकदा सीएम साहेब फॉर्म भरायला येणार आहेत. 15 तारखेला मोठ्या संख्येने आपण गांधी मैदानात उपस्थित राहायचं आहे. आणि त्याचबरोबर जे काही आपली यंत्रणा असेल, मिसल पे चर्चा, XYZ, या सगळ्या गोष्टी अत्यंत प्रामाणिकपणानं पार पाडत कोल्हापूर शहर जिल्ह्यातील प्रत्येक आणि प्रत्येक मतदारापर्यंत जे काही शिवसेना, भाजप आणि एनडीएनं जे काही काम केलेलं आहे ते पोहोचवायचं आहे आणि या आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आपला हातभार लावायचा आहे, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.